तुमची वडिलोपार्जित जमीन कुळ कायद्याच्या वादामुळे अडकली आहे का? किंवा सातबारावर कुळाचं नाव आहे पण तो मालकी हक्क कसा मिळवायचा हेच कळत नाहीये? आजच्या या विशेष चर्चेत आपण पाहणार आहोत, कुळ म्हणजे नक्की कोण, कलम 32G नुसार जमिनीची मालकी कशी मिळवायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुळ कायद्याची केस जिंकण्याची 100% प्रॅक्टिकल स्ट्रॅटेजी. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. आणि हो, हा भाग शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच आपण एक अत्यंत महत्त्वाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत. चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूयात. सुरुवात अगदी मुळापासून करूया. कुळ म्हणजे नक्की कोण? अनेक जण म्हणतात, आमच्या आजोबांचं नाव सातबारावर होतं, मग आम्ही आपोआप कुळ झालो का?
हा प्रश्न नेहमी विचारला जातो आणि माझ्या अनुभवातून सांगतो, फक्त सातबारावर नाव असणं म्हणजे कुळ नाही.
अच्छा, मग नक्की काय लागतं?
हे बघा, 1948चा जो महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम आहे तो खूप स्पष्ट सांगतो. जो व्यक्ती स्वतःच्या हाताने किंवा कुटुंबाच्या मदतीने दुसऱ्याची जमीन कसतो,
म्हणजे प्रत्यक्ष राबतो.
अगदी, आणि त्या बदल्यात मालकाला भाडं किंवा उत्पन्नाचा वाटा देतो, तो कुळ असतो.
लँड टू the tiller ही संकल्पना याच कायद्यातली का?
हो, जमीन कसणाऱ्याची. हेच या कायद्याचं मुख्य उद्दिष्ट आहे, आत्मा आहे तो कायद्याचा.
मग एखादं उदाहरण देऊन सांगाल का, म्हणजे कोणाला कुळ म्हणता येणार नाही?
नक्कीच. समजा एखादा शेतकरी 1950 पासून जमीन कसतोय, खंड देतोय, तो खरा कुळ. पण शहरात नोकरी करणारा आणि फक्त मजुरांकडून शेती करून घेणारा व्यक्ती, तो कायद्याच्या नजरेत कुळ नाही. तो कोर्टात हरू शकतो.
मग पुरावा काय लागतो? तोंडी करार चालतो का?
नाही, तोंडी कराराला आता फारसं महत्त्व नाही. जुने सातबारे, 8 उतारे आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाडे भरल्याच्या पावत्या.
खंड पावत्या म्हणतात त्या.
हो, त्यासोबतच शेजाऱ्यांचे जबाब, हे सगळे महत्त्वाचे पुरावे आहेत.
छान. म्हणजे जो खरा कुळ आहे त्याला जमिनीची मालकी कशी मिळते, ही 32G प्रक्रिया नेमकी आहे तरी काय?
हा, आता आपण कायद्याच्या हृदयात आलो आहोत. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. 1 एप्रिल 1957 हा दिवस कृषक दिन म्हणून ओळखला जातो, टिलर्स डे.
कृषक दिन.
हो. या दिवशी जो खरा कुळ होता तो आपोआप जमिनीचा मानलेला खरेदीदार झाला, डीम्ड परचेसर.
आपोआप म्हणजे त्याला काही करायची गरज नव्हती.
हो, कायद्याने तो झाला, पण ती मालकी कागदावर आणण्यासाठी कलम 32Gची प्रक्रिया आहे.
त्यानुसार तहसीलदार कार्यालय म्हणजे ट्रिब्युनल नोटीस काढून कुळाला विचारतं की तुम्हाला जमीन खरेदी करायची आहे का?
आणि मग किंमत कशी ठरवली जाते?
ती पण बाजारभावाने नाही, कलम 32H नुसार जमिनीच्या महसुलाच्या पटीत किंमत ठरवली जाते आणि ती हप्त्यांमध्ये भरण्याची सोय असते.
म्हणजे शेतकऱ्याला परवडेल अशी सोय केली होती.
अगदी. आणि रक्कम पूर्ण भरल्यावर मिळतं 32 म प्रमाणपत्र.
32 म.
हो, आणि हे प्रमाणपत्र खरेदी खता इतकंच शक्तिशाली असतं.
क्विक फॅक्ट, आज 2026मध्ये सुद्धा जुन्या 32 जीच्या केसेस चालू आहेत आणि नवीन अर्जही तहसीलदाराकडे करता येतात, हे खरं आहे का?
अगदी खरं आहे, कायदा जिवंत आहे. पण एक किस्सा सांगतो. पुणे आणि सातारा भागात अनेक केसेस 20-30 वर्ष चालल्या.
बापरे, इतकी वर्ष!
हो, शेवटी कुळ जिंकला, पण तोपर्यंत मूळ मालकांनी ती जमीन विकून टाकली होती. त्यामुळे वेळीच अर्ज करणं महत्वाचं आहे.
तुमच्या गावात अशी 32 जीची केस प्रलंबित आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच कायद्याची माहिती सोप्या भाषेत मिळवण्यासाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करा. आता एका मोठ्या गैरसमजाबद्दल बोलूया.
बोला.
अनेकांना वाटतं की सातबारा किंवा फेरफारवर नाव चढवलं की मालकी पक्की. यात किती तथ्य आहे? आणि इथेच सगळ्यात जास्त फसवणूक होते असं ऐकलंय, हे खरं आहे का?
हां, हा खूप मोठा गैरसमज आहे आणि हो, फसवणूक इथेच होते. एक गोष्ट लक्षात घ्या, फेरफार म्हणजे मालकी नव्हे, ती फक्त एक महसुली नोंद आहे.
फक्त नोंद? म्हणजे ती बदलता येते?
हो, बेकायदेशीर फेरफार कधीही रद्द होऊ शकतो, कितीही जुना असला तरी.
मग फसवणूक होते कशी नक्की?
अनेक प्रकार आहेत. एक म्हणजे कुळ नसताना बनावट कागदपत्रांच्या आधारे कुळ म्हणून नोंद लावून घेणं. दुसरं, खऱ्या मालकाला किंवा कुळाला नोटीस न देताच परस्पर फेरफार करून घेणं.
आणि तिसरा प्रकार?
तिसरं म्हणजे बनावट संमतीपत्र तयार करून व्यवहार करणे. मी पाहिलेल्या एका केसमध्ये 50 लाखांची जमीन विकली गेली होती.
हो.
पण फेरफार बनावट सिद्ध झाल्याने कोर्टाने तो व्यवहार रद्द करून जमीन मूळ मालकाला परत दिली.
अरे देवा, म्हणजे खरेदीदाराचे पैसे गेले.
हो, म्हणून हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
हे ऐकूनच भीती वाटते. आता याच्याशी संबंधित कलम 84 क, हे ऐकूनच लोकांच्या मनात धडकी भरते.
हा हा हो.
सरकारने बेकायदेशीर व्यवहार झालेली जमीन जप्त केली असे ऐकतो, हे नक्की काय आहे?
अगदी बरोबर. कलम 70 बी नुसार तहसीलदार आधी एखादी व्यक्ती कुळ आहे की नाही हे ठरवतो.
ठीक आहे.
आणि त्यानंतर जर कुळ कायद्याचा भंग करून जमिनीची खरेदी विक्री झाली असेल, तर कलम 84 क नुसार सरकार ती जमीन जप्त करू शकते.
म्हणजे ती जमीन सरकार जमा होते?
हो, ती सरकारच्या मालकीची होते.
याला काही अपवाद आहेत का? क्विक फॅक्ट म्हणून सांगता येईल की 2016च्या कायद्यातील सुधारणेनुसार काही विशिष्ट परिस्थितीत 84 क कलम लागू होत नाही.
अगदी बरोबर.
जर जमीन आजही कृषी वापरात असेल आणि काही अटींची पूर्तता होत असेल तर दंड भरून व्यवहार नियमित करता येतो, पण जुने वाद अजूनही चालू आहेत.
ही माहिती ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जमिनीचे कागदपत्र तपासणार का? आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता एका दर्शक भगिनीने आधीच्या व्हिडिओवर कमेंटमध्ये विचारलं होतं की कुळाचा हक्क वारसांना, विशेषतः मुलींना मिळतो का?
हो, नक्कीच मिळतो. आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कायदेशीर कुळाचे हक्क त्याच्या सर्व वारसांना मिळतात.
मुलींना सुद्धा?
हो, हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार मुलींनाही मुलांप्रमाणे समान हक्क मिळतो.
आणि घटस्फोटित पत्नीला?
ते प्रकरण थोडं गुंतागुंतीचं आहे. परिस्थितीनुसार हक्क मिळू शकतो, पण त्यावर अंतिम निर्णय न्यायालय घेतं. पण मुलींचा हक्क 100% आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, समजा एखाद्याला आपली कुळ हक्काची केस जिंकायची आहे, तर त्याने काय करायला पाहिजे? तुम्ही तुमच्या अनुभवातून स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन कराल का?
हो, नक्कीच. चला स्टेप बाय स्टेप बघूया. ही एक कायदेशीर लढाई आहे, भावनिक नाही, हे आधी लक्षात घ्या.
बरोबर.
स्टेप 1, कागदपत्रे गोळा करा. सर्व जुने सातबारे, 8अ उतारे, फेरफार नोंदी आणि महत्त्वाचं म्हणजे भाडे भरल्याच्या पावत्या.
म्हणजे सगळा जुना रेकॉर्ड.
हो. स्टेप 2, प्रत्यक्ष वहिवाटीचे पुरावे जमा करा. शेती करतानाचे फोटो, व्हिडिओ, खते बियाणे खरेदीची बिलं, सगळं काही.
ओके. पुढची स्टेप?
स्टेप 3, साक्षीदार तयार ठेवा. शेजारी, शेतमजूर आणि गावातील जुन्या जाणत्या लोकांचे जबाब महत्वाचे ठरतात.
साक्षीदार महत्वाचे आहेतच.
हो. स्टेप 4, वेळेत अपील करा. तहसीलदार, SDO, MRT आणि हायकोर्ट असा क्रम असतो. उशीर केल्यास केस हरण्याची शक्यता वाढते.
आणि शेवटची सगळ्यात महत्वाची स्टेप?
स्टेप 5, योग्य कायदेशीर सल्ला घ्या. एक चुकीचा सल्ला आयुष्यभराची जमीन घालवू शकतो. अनुभवी वकीलच नेमा.
आणि सहावी स्टेप, योग्य अर्ज दाखल करणे.
बरोबर. तहसीलदाराकडे 32G, 32M किंवा बनावट फेरफार विरोधात त्वरित अर्ज करा.
वा, भारी माहिती दिलीत. ही चेकलिस्ट तर खूपच उपयोगी आहे. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. तर आज आपण पाहिलं की खरा कुळ कोण असतो, 32G प्रक्रियेने मालकी कशी मिळते,
फेरफारांमधील धोके कसे ओळखायचे
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केस जिंकण्यासाठी कोणती पावलं उचलायची.
शेवटी एवढंच सांगेन, सरकार कायदे आणि योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे. माहिती हेच सर्वात मोठे शस्त्र आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला Mahsulshahi YouTube channel तुमच्यासाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
अधिक माहितीसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा.
हो, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.
आपणही कुणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.